राज्यातील मंत्रिमंडळाची फेररचना होणार अशी चर्चा सुरू आहे. मंत्रिमंडळातून कुणाला वगळलं जाणार आणि नव्यानं कुणाला संधी मिळणार याबाबत उत्सुकता आहे. पण या निर्णय प्रक्रियेत आपला कसलाही सहभाग नाही. मंत्रिमंडळ फेररचनेसंबंधीचा निर्णय महायुतीमधील तीनही घटक पक्षांचे नेते घेतील असं खासदार श्रीकांत शिंदे यांनी स्पष्ट केलं. तर खासदार संजय राऊत यांना आपण ओळखत नसल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. शिवसेना मध्यवर्ती संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं खासदार श्रीकांत शिंदे आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. कार्यालयाचं उद्घाटन आणि कार्यकर्ता मेळावा संपल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यातील मंत्रिमंडळ फेररचनेवर थेट भाष्य न करता महायुतीमधील प्रमुख नेतेच याबाबतचा निर्णय घेतील असं त्यांनी सांगितलं.
एक छोटा लहान कार्यकर्ता आहे. मंत्रिमंडळ विस्तार, फेरबदल या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या माझ्यापर्यंत नाही. या ज्येष्ठ आमचे सगळे जे नेते आहेत, भारतीय जनता पार्टीचे असतील, शिवसेनेचे असतील किंवा राष्ट्रवादीचे असतील, हे मिळून जे आहे तो निर्णय घेतील. महायुती म्हणून आम्ही सगळ्या निवडणुका लढल्या. येणाऱ्या काळामध्ये देखील महायुती म्हणून या सर्व निवडणुका ज्या आहेत त्याच्या सामोरे आम्ही जाणार आहोत आणि महायुतीला इथे मोठ्या प्रमाणामध्ये यश, जसं यश 100% आमदारकीला मिळालं, या विधानसभेला मिळालं, तसंच यश जे आहे या महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल या ठिकाणी मिळेल.
गुजरातमधील रुग्णवाहिकेतील 800 कोटी रुपये घोटाळ्यात खासदार श्रीकांत शिंदे यांचा हात आहे असा आरोप खासदार संजय राऊत यांनी केलाय. त्याबद्दल विचारता शिंदे यांनी आपण राऊत यांना ओळखत नाही, त्यांनी पुराव्यासह आरोप करावेत असं आव्हान दिलं.
कुठलाच पुरावा न घेता लोकांवरती आरोप करणं, शिव्या शाप देणं आणि त्यांना तुम्ही दाखवणं, हे तुम्ही देखील जे आहे हे त्याची ती पार्श्वभूमी जी तपासली पाहिजे. कोणी काय बोलतंय म्हणून त्याचं टीव्हीवरती दाखवणं, नंतर ज्याच्यावरती बोलतायत त्याला जाऊन विचारणं, हे कोणी जे आहे ते बांधील नाही आहे प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी. जर पुरावे असतील तर तिथे बसून दाखवले पाहिजे, तुम्हाला दाखवले पाहिजे, गेले पाहिजे, ज्या ज्या प्रशासनाचे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. उगाचच जे आहे कुठलेही आरोप द्यायचे आणि आम्ही त्याला बांधील म्हणजे बांधील नाही आहेत आम्ही कोणालाही उत्तर देण्यासाठी की कोण प्रश्न विचारतोय त्याला मी ओळखत नाही. आणि हे जनरलाइज स्टेटमेंट मी केलेलं आहे की कोणीही कोणावरती जर आरोप करत असेल तर ते पुराव्यानिशी करायला पाहिजे ना.